गळ्याचं दाखवत्या करिश्मा. आम्ही ना दोघं जण भांडतोय आता गाडीमध्ये.
आपल्या आपल्या घरी.
इथे आमच्याकडे सुरुवात झालेली आहे.
नमस्कार ताईनो, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की डायरेक्ट भेट होईल गावी, पण अशा काही गोष्टी झालेल्या आहेत ह्या एक दोन दिवसामध्ये, त्याच्यामुळे ही गोष्ट पण मला आज तुमच्याशी शेअर करावीशी वाटते. आता ही वेळ आहे रात्रीची, म्हणजे साडेसात आठ वाजलं असतील आणि मी इथे जेवण करायला घेतलं आहे रात्रीचं. म्हणजे काल शूटिंग केलं सकाळी आणि ते तो व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला आणि नंतरला म्हटलं आता काही शूटिंग नको, डायरेक्ट गावाला जायला निघीन त्यावेळेसच शूट करीन. पण एक गोष्ट म्हणजे जी नक्की नव्हती, कन्फर्म नव्हती, म्हणून मी कालच्या व्हिडिओमध्ये ती गोष्ट तुमच्याशी शेअर नाही केली. ती गोष्ट मी आज तुमच्याशी शेअर करते या व्हिडिओमध्ये आणि चांगली गोष्ट आहे ती. तर काय झालं की अचानकपणे म्हणजे तुम्हाला मी म्हणाले की स्वामींनी अशी काही माझी इच्छा आहे ती पूर्ण केली. मठामध्ये मी गेले होते आणि स्वामींपुढे फक्त प्रार्थना केली की मला ह्या संकटातून बाहेर काढा आणि त्यांनी तो मार्ग आपोआप खुला केलेला आहे. बघा तुम्ही.
मंगलम सुमंगल सावधान गंगा नदी सिंह सरस्वती गंगा गोदावरी नर्मदा सरयू कावेरी महेंद्र तनया संगवंती वेदिका क्षिप्रा बेत्रोती महा सुनदी ख्याता गया गंडके पूर्णा पूर्ण जले समुद्र तनया कुर्यात् सदा मंगलम सुमंगल सावधान या कुंदनी तुषारहार धवला या वीणा सुग्रस्तार्ता या ब्रह्मची शंकरी प्रवृत्तिर्दैव सदा वंदिता यावा धरात श्रीयुक्ते मत्पर्क पूजन करा अंतर्पटा ते धरा दृष्टा दृष्टि बल बलान करणे रोघे करावे ओघे बाजंते बहुबल बलान करणे लक्ष्मीपते मंगलम.
तर आता तुम्ही क्लिपमध्ये पाहिलं की करिश्मा आणि भोपा यांचं लग्न झालेलं आहे काल आणि लग्न झाल्यानंतर दोघंजण घरी आले सर्वांच्या पाया पडायला. मगाशी तुम्हाला म्हणाले की ही गोष्ट कन्फर्म नव्हती नव्हती ही गोष्ट कन्फर्म. म्हणजे म्हणजे अशा काही गोष्टी घडल्या, जसं की आमचं गावी जाण्याचं निघाले अचानक आणि ह्यांच्या लग्नाचं पण, म्हणजे कुठेतरी स्वामींनी हे योगना जुळून आणलेले आहेत आणि त्यांचा संबंध एकमेकांशी आहे. कसा ते तुम्हाला मी नंतरला शेअर करीन.
सत्तावीस फेब्रुवारी.
असं कर,
एक मिनिट, ए तारीख सांगा.
सांग.
सत्तावीस फेब्रुवारी.
अरे असं तर कर रे हो.
गप ना, गप ना रे.
अरे असं करायला असं बोल, हाय फॅमिली.
बोला ना पण तुम्ही.
फॅमिली आहे तो, खरोखर आहे तो.
तो फॅमिली हाय
अरे बोल.
ए थांबा, मी बोलते एक मिनटं. तर हा आपला भोप्या म्हणजे तेजसचं नाव काय सांग रे पूर्ण?
तेजस प्रमोद पदरट.
तुझं सांग.
करिश्मा किशोर पेडणेकर.
ए पेडणेकर नाही,
करिश्मा ना, करिश हा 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 तर करिश्मा आणि आपला भोप्या यांचं लग्न झालंय आज.
पेडणेकर ना आता सध्या पेडणेकर सांगणार ना.
आज तारीख आहे सत्तावीस फेब्रुवारी आणि आताच म्हणजे कोर्ट मॅरेज केलंय त्यांचं आणि आताच ते घरी आलेले आहेत.
भोप्या भोप्या करता आमच्या भोप्याचं आता लग्न पण झालं.
हा.
भोप्या मोठा झाला.
आणि ही भोप्याची मम्मी.
हे माझा मोबाईल तर घेऊ दे.
तिथं माहिती आहे.
हा.
थांबा, मी मोबाईल.
चला. तर इथे म्हणजे आले ही लोक, म्हणजे सात साडेसातच्या दरम्यान आले सर्वजण. आणि मग नंतरला म्हणजे पाया पडायला जायचं होतं, म्हणजे घरातले जे नातेवाईक आहेत आमच्या मोठी वगैरे, तर त्यांच्याकडे पाया पडायला जात होते भोप्या, करिश्मा आणि भोप्याची मम्मी. तर इथे माझं जेवण करायला मी घेतलं होतं आणि सगळी चर्चा होती की पुढचं जे काय आहे कार्यक्रम ते कशा पद्धतीने करायचं याबद्दल इथे सगळं चाललेलं होतं. कोण आलंय? कोण आहे? कोण आलंय? कोण आलं? कोण आलंय? कोण नाही बेटा, कोण नाही. जा तिकडे बसा जा. पाय कसा वर होतोय. कोण नाही बेटा, इकडे ये. चला इकडे या. तर इथे वाघ्या आणि शेरूना यांना कुणालची चाहूल लागली होती. कुणाल ना आला होता बाहेर आणि तेव्हाच त्यांची कुईकुई बघा चालू होती. त्यांना लगेच त्यांना माहिती पडतं. तर कुणाल आला, त्याचा फोन चालू होता, पण दोघंजणं अजिबात ऐकायला तयार नाहीत. त्यांचं उड्या मारणं वगैरे सगळं चालू होतं आणि तुम्ही बघा पॅकिंग केलेलं सामान जिकडे तिकडे सगळं पडलेलं होतं. आता थोडंसं भोप्याच्या लग्नाबद्दल म्हणते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ताई तुम्ही नाही गेलात का लग्नाला? तर अचानक सगळ्या गोष्टी बघा जुळून आल्या. म्हणजे दुपारी तीन वाजता सगळं कन्फर्म झालं की नाही आज करायचंच आहे लग्न. म्हणजे अशा काही गोष्टी घडल्या होत्या, त्याच्यामुळे इमर्जन्सीमध्ये भोप्या आणि करिश्मा यांचं लग्न लावून देवा द्यावं लागलं. म्हणजे आदल्या दिवसापासून सगळं चाललं होतं. म्हणजे जसं आम्हाला बघा माहिती पडलं की गावी जायचं आहे अचानकपणे, तसंच त्यांच्या लग्नाची बातमी पण कानावरती आली होती, पण ती कन्फर्म नव्हती. दुपारी तीनच्या दरम्यान ती बातमी कन्फर्म झाली आणि मग सगळी पटापट तयारी, सर्वजण बांद्रा कोर्टमध्ये गेले आणि तिथे लग्न लावून देण्यात आलं. आम्हाला पण जायचं होतं, पण कुणालच्या बाबांची बघा बारावीच्या म्हणजे बारावीची बघा आता एक्झाम चालू आहे, त्याच्यामुळे त्यांना पण जाणं शक्य नव्हतं. पूर्ण शेड्यूल त्यांचं बिझी होतं आणि माझं घरामध्ये पॅकिंगचं काम चालू होतं, प्लस वाघ्या शेरू यांचं, त्याच्यामुळे मला पण जाता नाही आलं. आणि आम्हाला काय झालं की हे लागलेलं आहे, काय बरं सुतक लागलेलं आहे. कुणालच्या बाबांचे काका आहेत ना, म्हणजे जसे नाही लांबचे एक काका आहेत, ते ऑफ झालेले, त्याच्यामुळे देवाचं वगैरे काय सध्या आम्हाला आता बारा दिवस काही करायचं नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही नाही गेलो. म्हणजे खूप अशी इच्छा होती पण नाही जमलं जायला.
आता थोडंसं कालच्या व्हिडिओबद्दल बोलते आहे तुमच्याशी. काल व्हिडिओ टाकला आणि इतक्या साऱ्या कमेंट्स, म्हणजे ह्या म्हणजे मला विश्वास नाही बसत आहे की इतक्या कमेंट्स सर्वांनी केलेल्या आणि इतका सगळ्यांना आनंद होतोय की आम्ही गावी जातोय. आणि बरेच तुमचे प्रश्न आहेत की ताई म्हणजे कुणालच्या जॉबचं काय, कुणालच्या बाबांच्या जॉबचं काय, तुम्ही म्हणजे कायमचे चाललात का, असे बऱ्याच बऱ्याच कमेंट्स आहेत आणि भरपूर असे प्रश्न तुम्ही सर्वांनी विचारलेले आहेत. तर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर बघा मी देणार आहे, पण असं व्हिडिओमध्ये बोलून नाही, तर समोरासमोर येऊन तो व्हिडिओ मी एक स्पेशल तयार करणार आहे आणि सगळे तुमचे जितके पण प्रश्न आहेत ते सगळे मी लिहून ठेवणार आहे आणि एक एक प्रश्नाचं मी उत्तर देणार आहे. म्हणजे खूप खूप असं बरं वाटलं, म्हणजे खूप जणांनी असे भरपूर सारे असे आशीर्वाद पण दिले, खूप जणांना आनंद पण झाला. म्हणजे जितका मला आनंद झाला त्या दुप्पट तुम्हा सर्वांना आनंद झाला आहे. म्हणजे माझी जी यूट्यूब फॅमिली आहे त्यांचा किती माझ्यावरती जीव आहे हे मला काल समजलं. आणि जेव्हा म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स मी वाचलेल्या आहेत, म्हणजे अजून रिप्लाय नाही दिलेला आहे, जसं मला वेळ मिळेल त्या कमेंटचा रिप्लाय बघा दिला जाईल. कारण सध्या आता मी थोडीशी बिझी आहे, म्हणजे आता हे गावी जाणं, परत गावचा प्रवास वगैरे सगळं ते, आणि त्यात एडिटिंग वगैरे सगळं करणं म्हटलं का थोडासा वेळ बघा जाणार आहे, पण लवकरात लवकर रिप्लाय देईन मी.
काय घालते मी एका हातामध्ये
मग मी पण आणलं घड्याळ आणलं.
आणि एका हातामध्ये कडा असतो.
पैसे आणले
तुम्हाला मी
त्याला बोलली तेजसला असे दोन आणले.
कोणाचे?
गळ्याचं दाखवते, करिश्मा घेऊन आले.
हा
हे बघा,
हे वाला पण हा पण थोडं वेगळं आहे, असं डिसेंट.
दुसरं बघूया, दुसरं पण सेम तसंच आहे, पॅन्डल वेगळं आहे.
ओ बोल.
वा, नाजूक सर.
अरे मशीन पुन्हा लावेल.
चला सामान आता हलवायचंय.
ते लावतील बाबा.
कुठे बाबा येते ठेवू?
बाबाची पिशवी नाही ठेवली माझी एक पण.
काही ठेव नाही तर तुला तुला लगेच जागा नाही काही पण जरा चल जातो. बॅग घेऊन यायची ना?
आता तुला काय ती बॅग घेऊन ये फक्त, बाकी काय नाही.
कुठली बॅ? हा ती कामाची आहे ते आण.
बाकी सगळं.
आता कॅमेरा चला, आता भांड बघू दे. आम्ही ना दोघं जण भांडतोय आता गाडीमध्ये. हे बघा, हम्म.
भांडतोय तू, भांडते.
जरा बाहेर आलो होतो, सामान थोडंसं ठेवलं आणि थोडंसं जरा एक राऊंड मारायला आलो होतो, म्हणजे कामच होतं म्हणून आलेलो. आणि आता कुणालच्या बाबांनी काय केलं, गाडी वळवले, त्यांना आईस्क्रीम खायचं आहे बहुतेक असं मला वाटतंय.
मला फ्रूट सलाड खायचा आहे, तुला भूक लागली.
हे बघा, हे बघा, हा हे असं सगळं असतं आमच्याकडे.
असतं नाही, असतं म्हणजे असायलाच पाहिजे.
चला आपलं काम ना झालंय आणि आम्ही घेतलेला आहे हा फ्रूट सलाड. काय फालुदा आहे का फ्रूट सलाड आहे?
चालू आहे.
फालुदा घेतला, फालुदा. तो आता जरा खातो आणि जातो घरी. सकाळी लवकर उठायचंय. किती वाजता निघणार सकाळी?
चालेल बाबा.
जाऊन लवकर झोपायचं, अकरा वाजलेत.
लवकर कसं आता झालं. चला.
चला. तर बाहेरची एक दोन महत्त्वाची कामं होती ती आटपली आणि आम्ही मग घरी निघून आलो. म्हणजे घरातलं सगळं काम आटपून मी गेली होती. जेवण वगैरे ना बाकीची मंडळी जेवायचे बाकी होते, म्हणजे करिश्मा वगैरे भोप्या वगैरे ना जेवायला आमच्याकडेच येणार होते, म्हणून थोडंसं जास्त जेवण केलं होतं, पण ते उशिरा येणार होते, त्याच्यामुळे माझं जितकं काम होतं ते मी आटपलं आणि मग आम्ही बाहेर आलो. आणि घरी येऊन थोडंफार सामान होतं ना ते म्हणजे गाडीमध्ये ठेवलं होतं आम्ही. आणि झोपायला तुम्हाला सांगू का किती वाजले, आम्ही असा विचार केला होता की लवकर घरी गेला की झोपून जाऊया, तर रात्री दोन वाजता आम्ही झोपलेले आहोत. म्हणजे मुद्दामहून आम्हाला झोप मिळू नये म्हणून हा सगळा प्रकार रात्री केला होता यांच्या आईने. आता का ते समजा तुम्ही. चला, आणि फायनली आम्ही बघा निघालेले आहोत. सहा वाजले सकाळचे. आली लिफ्ट? हा आली आली. चला, भरपूर जण आहेत, तुम्हाला मी दाखवते खाली गेल्यानंतर. सगळेजण झोपलेत ना म्हणून जरा हळूहळू बोलते. मोबाईल चार्जिंगला लावला, घेतला? ए मामाचा मोबाईल श्रद्धा
घेतला घेतला, कुणालच्या खिशात आहे.
घेतला घेतला. हा चला चला चला,
तू आता मगाशी खिशात टाकला ना चार्जर काढून.
फॅन बंद कर.
आज आपण चाललो.
जाता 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 जरा दोन शब्द जरा.
आज हम चले हमारे घर. आता चाललोय आम्ही आमच्या घरी.
हा आपल्या आपल्या घरी.
घरी फ्लॅटीच.
म्हणजे रात्री उशिरा जरी आम्ही झोपलो दोनच्या नंतर, तरी पण सकाळी साडेचार वाजता उठलो आम्ही. म्हणजे फक्त अडीच तासाची झोप कुणालच्या बाबांनी घेतलेली आणि मी, आणि तयार होऊन आम्ही बरोबर वेळेत म्हणजे सहाच्या दरम्यान आम्ही घरातनं निघालो. आता सोबत तुम्ही बघताय कोण कोण दिसतंय तुम्हाला, श्रद्धा दिसते, भोप्या आहे, करिश्मा आहे, आणि ह्यांचे ना चुलत भाऊ आहेत, सख्खे चुलत भाऊ ते आणि त्यांची वाईफ, आणि प्लस आले वाघ्या आणि शेरू, हे दोघं पण आपल्यासोबत येत आहेत. कुणाल मुंबईलाच राहणार आहे. कुणालबद्दल पण तुम्हाला बरेचसे प्रश्न पडले की ताई कुणालचं कसं तुम्ही सोय करणार, त्याच्या नोकरीचं काय काय, सगळे सगळे तुमच्याशी मी डिटेलमध्ये शेअर करणार एका व्हिडिओमध्ये.
इबन आहे
ती नाही, ती गेलेली.
ए गाडी बाहेर काढून उभे रहा, चला बाहेर.
औषधच असतं फक्त त्यात.
ओके, मग त्या बॅगेत टाक ना.
बाबू तुला पैसे दिले आईने.
नाही, ह्याच्यामध्ये फक्त हे आहे
हां दिले दिले पैसे दिले मी त्याला. कुणाल
कामाचं.
बेल्ट आहे.
सगळं गेलं टिपरी, तू तुझी काळजी घे मला.
थांब जरा,
काय
खाणं पिणं नीट करा कुणाल, ऐकलं का?
ओके,
खाली घेते की वरच ठेवते?
चला
काय नाही राहू दे.
गाडी बंद कर.
चल चल, नाही बाबूला बघेल ते नाचतील ते लोक.
हां हां चला चला चला, हां चला.
गाडी अर्धी बंद कर.
का बोलत होता?
अरे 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 बाबू, तिकडे तिकडे तोंड घे, तिकडे तोंड घे, काहीतरी घे या. माझा ड्रेस खराब करेल. <laughs> इथे आमच्याकडे सुरुवात झालेली आहे.
हे घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या.
अरे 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 अरे, तर वाघ्या उलट्या करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे.
ओ मामी, आता शेरू बसणार तिथे शी.
नाही ना, पुसूया आपण आता.
नाही नाही, थांब, शेरा बसू नको.
हे असं असतं त्यांचं.
नाही नाही, शेरा बसणार नाही तिथे. शेरा त्याच्यावर बसशील.
असं कपडे जरा वर खाली कर. कोण आहे बेटा? तर आम्ही आता पोचलोय धारावीला आणि आमचा प्र-, म्हणजे प्रवास आपला बघा सुरू झालेला आहे.
धारावी.
तर हा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये <laughs> भेटूया.
बाकीचे अपडेट आपण गावाला जाऊन देऊया.
नाही नाही नाही, या टायमाला अपडेट नाही, या टायमाला आपण चांगला,
थोडासा प्रवास मी ना कॅप्चर करणार आहे,
या टायमाला आपण
या टायमाला
बघूया आता कसं जमतंय ते.
सरप्राईज देऊया व्हिडिओ मध्ये.
तर चला, बाय बाय सर्वांना.
या टायमाला सगळं मजा करत जाऊया.
सरप्राईज देऊया, सरप्राईज.
सरप्राईज.